नमस्कार मित्रांनो, आज आपण UDISE plus पोर्टलवरील वरील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी कसे कमी करायचे याबद्दल माहिती पाहणार आहोत. UDISE पोर्टलवर ज्यावेळी आपण लॉग इन करू, सर्वप्रथम आपल्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये आपल्या शाळेतील इयत्तानिहाय मुले, मुली आणि एकूण पट दिसेल. आपल्या शाळेचा जो सर्वात वरचा किंवा शेवटचा वर्ग असतो, त्या वर्गाचं आपण ज्यावेळी प्रमोशन करतो, असे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जातात. मग हे विद्यार्थी ज्यावेळी आपल्या शाळेतून दाखला घेऊन दुसऱ्या शाळेत जातात, ते विद्यार्थी ज्या शाळेमध्ये प्रवेश घेतात त्या शाळेला आपण सर्वप्रथम संपर्क करून त्यांना आपण विनंती केली पाहिजे की हे विद्यार्थी तुमच्या शाळेत आलेले आहे, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही इम्पोर्ट करा. त्या शाळेनं जर ते विद्यार्थी इम्पोर्ट केले तर ॲटोमॅटिक आपला ड्रॉपबॉक्स हा कमी होत जातो. आता ड्रॉपबॉक्समध्ये कसं जायचं? आपण आपल्या स्क्रीनच्या लेफ्ट साईडमध्ये इथं पाहू शकतो, डॅशबोर्डच्या खाली लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स नावाची एक टॅब आहे. त्याला क्लिक केल्यानंतर इथं खाली तीन ते चार टॅब ओपन होतात. इथं आपल्याला दोन नंबरला ड्रॉपबॉक्स स्टुडंट नावाची टॅब पाहायला भेटते. इथं आपण क्लिक केलं की इथं आपल्या शाळेचा ड्रॉपबॉक्स आपल्यासमोर ओपन होतो. ड्रॉपबॉक्स ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये एकूण किती मुलं आणि किती मुली आहेत हे इथं आपल्याला दिसतं. आता आपण इथे पाहूया या विद्यार्थ्यांना ड्रॉपबॉक्समधून कसं कमी करायचं. या विद्यार्थ्याच्या नावासमोर इथं आपण जर आलो तर इथं एक आपल्याला चेकबॉक्स दिसतो. या चेकबॉक्सला जर आपण इथं क्लिक केलं, इथं लिहिलेलं आहे do you want to change the drop box student. आपल्याला विद्यार्थ्याचं ड्रॉपबॉक्समधील स्टेटस चेंज करायचं आहे का? इथं आपण याला टिक केलं तर इथं हे खाली दोन टॅब आपल्यासमोर ॲक्टिव्ह होतात. त्यातली पहिली टॅब आहे स्टुडंट स्टेटस. इथं जर आपण गेलो तर इथं आपल्याला वेगवेगळे इथं ऑप्शन पाहायला भेटतील. Mark inactive, left school without T C, left school with T C, left school without T C, left school with T C currently mark drop out. यापैकी जो त्या विद्यार्थ्याला सुटेबल असेल तो पर्याय आपण इथून इथं निवडू शकतो. हा आपण पर्याय स्टेटस इथून घेतल्यानंतर खाली आपल्याला रिमार्क भरायचा आहे. रिमार्कमध्ये ज्यावेळी आपण सिलेक्ट करू तर इथं आपल्यासमोर वेगवेगळे रिमार्क ओपन होतील. यामध्ये आहे active for import, studying in other school in same block, migrate to other block or district. जर विद्यार्थी स्थलांतरित होऊन दुसऱ्या तालुक्यात गेला, दुसऱ्या जिल्ह्यात गेला किंवा दुसऱ्या राज्यात गेला किंवा दुसऱ्या देशात गेला तर आपण इथं ते पर्याय उपलब्ध आहेत, ते आपण इथं निवडू शकतो. जर उदाहरणार्थ आपण समजा एखादा विद्यार्थी दहावी पासआउट झाला आणि दहावी पासआउट झाल्यानंतर तो अकरावीला न जाता I T आयला किंवा पॉलिटेक्निकला त्यानं प्रवेश घेतला तर इथं आपल्याला तसा पर्याय पण इथं आपल्याला दिलेला आहे रिमार्कसाठी. Gone for I T I or polytechnic, gone for some other mode of study or courses, gone for study in non regular mode, gone for study in opening open school, or unrecognised school यापैकी जो सुटेबल पर्याय त्या विद्यार्थ्यासाठी असेल तो आपल्याला इथं सिलेक्ट करायचा आहे आणि शेवटी इथं अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी आपल्या ड्रॉप बॉक्समधून कमी होईल. अशा प्रकारे आपण आपला ड्रॉप बॉक्स कमी करू शकतो. धन्यवाद.